नमस्कार, मी भार्गवी. तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
बेलापूर येथील शोरूममधून बँकेचे प्रकरण करून राहिलेले सहा लाख दहा हजार रुपये आणून देतो असे सांगून फसवणूक केल्याप्रकरणी खटोड यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपीला अटक करून त्याच्याकडून ट्रॅक्टर जप्त केला. आरोपी सोमनाथ रामदास खोसे राहणार बेलेकरवाडी तालुका नेवासा व तौफिक शफीक शेख राहणार सोने नेवासा यांनी बेलापूर येथील एस्कॉर्ट शोरूम येथून शोरूमचे मालक राजेश खटोड यांच्याकडे एस्कॉर्ट पॉवर टँक तीनशे एकोणचाळीस पॉवर हाऊस एच पी पंचेचाळीस या मॉडेलची मागणी केली. यावेळी खटोड यांच्या शोरूममध्ये मॉडेल उपलब्ध नव्हते. त्यावेळी खटोड यांनी राहता येथील सावता ट्रॅक्टर शोरूममधून आरोपींना आवश्यक असलेला मॉडेल उपलब्ध करून दिले. आरोपी खोसे याने शोरूमला सत्तर हजार रुपये भरले. त्यावेळी खटोड यांनी उर्वरित रक्कम रुपये सहा लाख दहा हजार विचारणा केली असता लवकरच बँक लोन करून तुमचे पैसे देऊ असे सांगून विश्वास संपादन केला. परंतु त्यानंतर वेळोवेळी मागणी करूनही आरोपीने ती रक्कम दिली नाही. आरोपी संगनमत करून आपली फसवणूक केल्याचे लक्षात येताच राजेश खटोड यांनी श्रीरामपूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केली. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी बेलापूर पोलीस स्टेशनचे हवालदार बाळासाहेब कोळपे यांना तपास करण्याचे आदेश दिले. हवालदार बाळासाहेब कोळपे यांनी तौफिक शफीक शेख यास ताब्यात घेतले. त्याच्याकडून आरोपी खोसे याची माहिती घेऊन त्यास अटक केली. दोन्ही आरोपीकडे सखोल चौकशी केली असता त्या गुन्ह्यातील ट्रॅक्टर नाशिक जिल्ह्यातील येवला येथे एका शेतकऱ्यास विकला असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी येवला येथे जाऊन रुपये सहा लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा एस्कॉर्ट कंपनीचा पॉवर टँक तीनशे एकोणचाळीस पॉवर हाऊस पंचेचाळीस एच पी हा निळ्या रंगाचा ट्रॅक्टर जप्त केला. या गुन्ह्यात दोन आरोपींना अटक करून फसवणूक करून नेलेला ट्रॅक्टर परत मिळवला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली.
फिर्यादी सार्थक खटोड यांनी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली. त्यानुसार त्यांचा सा बेलापूर येथे एस्कॉर्ट ट्रॅक्टरचा शोरूम आहे. त्यांच्या शोरूममध्ये आठ जो जानेवारी एकोणीसशे तेवीस रोजी इसम नामे सोमनाथ खोसे आणि तौफिक शेख हे आले. त्यांनी फिर्यादींना ट्रॅक्टरच्या खरेदीपोटी सत्तर हजार रुपये रोख दिले. ट्रॅक्टर ताब्यात घेतला आणि उर्वरित रक्कम आम्ही तात्काळ कर्ज करून आपल्याला देतो असे सांगून ट्रॅक्टर ताब्यात घेऊन घेऊन गेले. त्यानंतर आज पाहावे तर त्यांनी कुठलेही कर्ज प्रकरण करून केलेले नव्हते किंवा तो ट्रॅक्टर पण ताब्यात दिला नव्हता. फिर्यादींनी वेळोवेळी त्यांच्याकडे पाठ पाठपुरावा केला, परंतु त्यांनी त्या उडवाउडवीचे उत्तर दिल्याने फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला होता. गुन्ह्याच्या तपासात आरोपी नामे सोमनाथ खोसे आणि तौफिक शेख यांना त्या गुन्ह्यात ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी फिर्यादीकडून ट्रॅक्टर ताब्यात घेतल्यानंतर तो परस्पर येवला येथील एका शेतकऱ्याला विकल्याबाबत सांगितले. सदर शेतकऱ्याचा शोध घेऊन त्याच्याकडून सदर ट्रॅक्टर हस्तगत करण्यात आलेला आहे. दोन्ही आरोपींना गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. अधिक.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, सहाय्यक फौजदार सुधीर हापसे, हवालदार बाळासाहेब कोळपे, दिल-, पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे, नंदकिशोर लोखंडे, भरत तमनर, ज्ञानेश्वर वाघमोडे, पोलीस नाईक सचिन धनाड यांनी विशेष कामगिरी केली. पुढील तपास पोलीस निरीक्षक देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार बाळासाहेब कोळपे हे करत आहेत. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.